हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता वाजलेत बारा आणि मी चालले जरा बाहेर. श शौर्यला रात्री ताप आला होता, तर मग त्याला दवाखान्यात घेऊन जाते. तर जरासं गॅसचा पण प्रॉब्लेम झाला होता आणि ताप पण, मग तो जरा त्रास देतोय. मग म्हटलं त्याला दवाखान्यात घेऊन जाते. आणि नाश्ता वगैरे करून झाला आहे. शर्विलला आई आहेत घरी सांभाळायला, मग शर्विल आईंकडे, तर तोपर्यंत मग आम्ही जाऊन येतो. पण कॉल वगैरे करून ठेवला होता, तर नंबर वगैरे लावून ठेवला आहे. आता जातो आणि मग सा बोलते मी तुमच्यासोबत. तसं वाटेतमध्ये ना एक दुकान दिसलं, तिथं कॅप होत्या. मग म्हटलं या दोघांना पण कॅप घ्यायच्या होत्या. आता ऊन पण चालू होतं ना, बाहेर वगैरे न्यायला बरं पडतं, त्यासाठी कॅप वगैरे घेतली. मग हॉस्पिटलमध्ये गेले, नंबर आधीच लावून ठेवला होता, त्यामुळे काही जास्त वेळ थांबावं लागलं नाही, लगेचच काम झालं. आणि डॉक्टरांनी सांगितलं त्याला थोडं थोडंसं व्हायरल वगैरे इन्फेक्शन झाले, त्यामुळे त्याला ताप वगैरे येतोय. हॉस्पिटलमधून मग जाता जाता म्हटलं थोडासा उसाचा रस वगैरे पिऊन जावा, कारण मग ऊन पण भरपूर होतं, त्यामुळे मग उसाचा रस वगैरे पेलो आणि मग घरी गेलो. गुड आफ्टरनून सगळ्यांना. तर आत्ता वाजलेत साडेपाच आणि मी दुपारी हॉस्पिटलला जाऊन आली. त्यानंतर मग जेवण वगैरे बनवलं. त्याला शौर्याला जरा ताप होता, तर मग त्यामुळे त्याला चारलं वगैरे, त्याला चारून घेतलं, औषधं वगैरे दिली आणि त्याला झोपवलं होतं. त्यानंतर मग थोडासा मी पण आराम केला, थोडंसं दमल्यासारखं झालं कारण उन्हामध्ये जाऊन आले होते ना, आणि आत्ता प्रचंड ऊन वाढतंय, त्यामुळे मग ना हॉस्पिटलला वगैरे जाऊन आल्यानंतर ना आराम झाला. आता उठली आहे आणि चालले यांची मस्ती. शौर्य शौर्याला आता जरा बरं वाटतंय, त्याला थोडंफार ताप वगैरे कमी झालाय आणि आता खेळतोय तो छान. तुम्हाला दाखवतो एक मिनिट. शौर्या, ए शौर्या, हे बघा, ये इकडे मम्मा, ये, गाणं बघायचं त्याला. शौर्य से हाय हाय कर, नाच शौर्य, नाचो. कसे नाचतो शौर्य? पळाला, त्याला अजिबात थांबायला आवडत नाही. आणि याचं काय चाललंय शर्विल, काय चाललंय तुझं? अशा अशा से हाय, हां हाय करा, हाय. तर आता मी ना चहा वगैरे ठेवते आणि घरातलं सगळं आवरते, झाडून वगैरे घ्यायचंय मला, सगळं जरा आवरून घेते.
आणि आता सगळ्यात मजेची गोष्ट माहित आहे का, इकडे शर्विलने काय केलंय, शर्वी इकडे बघू, शर्वी इकडे बघू काय केलं तू, इकडे बघू, वरती बघ, वरती बघ, इकडे काय केलंय, इकडे बघ. माझी लिपस्टिक घेतली आहे आणि स्वतः लिपस्टिक लावून घेतली, ती खातोय पण. येडा असं करतात. इकडे बघ, दे इकडे, दे मग मला दे, दे लिपस्टिक दे, दे ना लिपस्टिक दे, लिपस्टिक कुठे आहे दे. आणि हे काय केलंय, कोणी केलंय हे? बघू इकडे, इकडे बघू. त्यानंतर ओटा वगैरे क्लीन करून घेतला, भांडे वगैरे घासून घेतले सगळे, दुपारचे जे भांडे होते. मग त्यानंतर आहोंना जायचं होतं जिमला, मग त्यासाठी त्यांना फ्रूट्स वगैरे कट करून दिले, ॲपल आणि बनाना दिलं होतं. मग त्यांना ते फ्रूट्स वगैरे कट करून दिले आणि मग म्हटलं संध्याकाळचे स्वयंपाकाच्या तयारीला लागावं, त्यासाठी मग इकडं मी ना पनीर वगैरे कट करून घेतलं. आणि आज संध्याकाळी म्हटलं जरा वेगळं काहीतरी बनवावं म्हणून मग पनीर आणायला सांगितलं होतं त्यांना. आत्ता चहा वगैरे सगळं झालं आहे आणि इकडे ना मी पनीर मटर पनीरची भाजी बनवते, तर यासाठी पनीर वगैरे कट करून घेतलं आहे. आणि मटर पनीरची भाजी आणि साधा राईस बनवणार आहे, चपाती वगैरे तर आहे. तर मी आता ते बनवून घेते आणि त्याची रेसिपी पण तुमच्यासोबत शेअर करते. पनीरचे पीसेस करून घेतलेत आणि ते फ्राय करून घेते. फ्राय करून घेतले ते अजून छान लागतं. इकडे ना पनीर वगैरे फ्राय करून घेतले, आता मसाला बनवते, त्यासाठी कांदा वगैरे. इकडे वाटणामध्ये वाटणामध्ये मी काय नाही सिंपल टोमॅटो, कांदा, आलं लसूण घेतलं होतं आणि मग त्यात हिरवी मिरची वगैरे ॲड केली आणि ते एकदम बारीक वाटून घेतलं. तसं केलं ना तर त्याला छान टेस्ट येते, ते कच्चं टाकण्यापेक्षा थोडंसं फ्राय करून घेऊन मग मग ते सगळं मिक्सरमधून बारीक वगैरे करून घेते. इकडे कढईमध्ये तेल ठेवलं आणि तो जे वाटण केलं होतं ते सगळं छान परतून घेतलं, त्याला तेल वगैरे सुटलं की मग त्यामध्ये काही नाही, नॉर्मल आपलं लाल तिखट, आणि हळद आणि किचन किंगचा मसाला आणि पनीर मसाला एवढाच मसाला टाकला होता. तेवढ्यातच ते छान टेस्ट होते त्याची. ते छान परतून वगैरे घेतलं आणि पनीर बनवून घेतलं. इकडे पनीरची भाजी पण बनते आणि जिरा राईस बनवला होता मी, तर मग तो जिरा राईस पण तयार होता. त्यानंतर मग जेवण वगैरे केलं. जेवण झाल्यानंतर मग ओटा वगैरे क्लीन केला, भांडे घासून घेतले आणि मग सकाळच्या नाश्त्यासाठी इकडे इडलीचं पीठ आणायला सांगितलेलं. तयार इडलीचं पीठ होतं, त्यामध्ये फक्त संध्याकाळी ना मीठ, थोडासा सोडा आणि तेल टाकून आहे ना ते छान फेटून ठेवलं. मग त्यामुळे त्यामुळे काय होतं, रात्री सोडा टाकला ना की पीठ छान फर्मेंट होतं. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.